सिंचन घोटाळ्याप्रकरणी ajitpawar, प्रफुल्ल पटेलांविरोधातील सर्व आरोप योग्य ठरले. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांचं सिंचन घोटाळ्यावरती वक्तव्य बघायला मिळतंय. मी उपस्थित केलेल्या सर्व बाबींवरती कारवाई झाली. ajitpawar त्या खात्याचे प्रमुख असल्याने त्यांच्यावरती आरोप असल्याचं फडणवीस म्हणतायत. तर मोठी बातमी आपण पाहतो, सिंचन घोटाळ्याप्रकरणी ajitpawar, प्रफुल्ल पटेलांवरील सर्व आरोप योग्य ठरले. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं सिंचन घोटाळ्यावरती वक्तव्य बघायला मिळतंय. मी उपस्थित केलेल्या सर्व बाबींवरती कारवाई झाली. ajitpawar त्या खात्याचे प्रमुख असल्याने त्यांच्यावर आरोप असल्याचं फडणवीस म्हणतायत. तर सिंचन घोटाळा प्रकरणी ajitpawar, प्रफुल्ल पटेलांवरील सर्व आरोप योग्य ठरले. एका वृत्तपत्राला देवेंद्र फडणवीसांनी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत सिंचन घोटाळ्यावरती वक्तव्य केलेलं आहे.